मैत्री आमची चांगलीच आहे, पहिल्यापासूनच चांगली आहे आणि अं, जशी सेटवरती असायला.
इतपत मैत्री आहे की आज रिहर्सल होती आणि साडेआठचा कॉल टाइम होता आणि मला माहित होतं की हा नऊ वाजता येईल, म्हणून मीच नऊ वाजता गेले.
पण काय झालं,
पण आज असं झालं पहिल्यांदा की हा आठ चाळीसला आला होता आणि मी नऊला आले होते. पण काल असं घडलं होतं की नऊचा कॉल टाइम होता, मी सव्वा नऊला आले होते आणि मी फुल टेन्शन मध्ये होते की बाप रे, आपल्याला पंधरा मिनिटं उशीर झालाय. मी आले आणि हा आलाच नव्हता. मग मला काही माझं टेन्शनच गेलं की हा नाही आलाय. तो खोड्या काढतो आणि म्हणून तर त्याचा फेस असा ब्लँक होतो आणि लोकांना वाटतं मी नाही, ते फार असं म्हणतं, तो त्याला सांगावं लागतं की मी खूप इनोसंट आहे, हे त्याला सांगावं लागतं.
मी कायमच सांगतो तिच्याबद्दल की काही जरी झालं तरी तिचं एक सॉरी, एक thank you तयारच असतं. स्वाभिमान हेच माझं व्हॅलेंटाईन आहे, तेच माझं प्रेम आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. व्हॅलेंटाईन डे आहे आणि तुम्हा सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा. असं कसं म्हणणार ना, रोजच व्हॅलेंटाईन डे असतो. स्वा सगळ्यांना ऍक्च्युली.
आणि मुळात सगळ्यांना कशा शुभे शुभेच्छा देणार?
बरं, स्वाभिमान मालिकेच्या सेटवर आहे आणि कमाल जोडी माझ्यासोबत आहे. पहिल्यांदाच त्यांचा मी एकत्र इंटरव्ह्यू करते. सो तुम्ही दोघं कसे आहात?
First class.
छान, मज्जेत.
बरं, ही जी काही ऑफ स्क्रीन केमिस्ट्री आहे ती आता मी तुम्हाला खूप आधी घेऊन जाते, खूप आधी, म्हणजे आता व्हॅलेंटाईन डे आहे त्याच्यावर गप्पा मारणारच आहोत. खूप आधी घेऊन जाते. पहिलाच दिवस जेव्हा पूजाला पहिल्यांदा पाहिलंस तेव्हा वाटलेलं की ही इतकी छान मैत्रीण होईल?
दोन्ही क्वालिटीज दाखवल्या होत्या तिने, म्हणजे खूप चांगली मैत्रीण होईल आणि कधीच पटणार नाही ह्या दोन्ही क्वालिटीज. कारण अं, किस्सा असा झाला होता, आमचं फोटोशूट होतं आणि अं, पहिल्यांदाच आमचं एक ऑडिशन झालं आधी छोटं, आणि ते झालं, व्यवस्थित झालं. त्याच्यानंतर फोटोशूट होतं आणि फोटोशूट नंतर अं, माझे जे फोटोज आहेत, आम्ही जे काढले होते फोटोज, ते ती बघायला गेली फोटोग्राफरकडे आणि तिथे जाऊन <laughs> आणि तिथे जाऊन म्हणाले, हा काही एक्सप्रेशन्सच देत नाहीये.
I give an explanation I give an explanation. अर्थात त्याचं कॅरेक्टर म्हणजे मला माझ्या कॅरेक्टर बद्दल सांगितलं होतं आणि असं सांगितलं होतं बेसिक स्टोरी लाईन की अं, म्हणजे तू आहेस आणि तू कॉलेज स्टुडंट आहेस आणि प्रोफेसर आहे आणि नंतर तुझं आणि प्रोफेसरचं असं वगैरे सगळं. पण मला काहीच माहित नव्हतं की हा थोडा खडूस प्रोफेसर असणार आहे किंवा जे काही. तर हा तसे खडूसवाले होल्ड करून होता आणि मी आपला म्हणजे आता तो क्लिकवर क्लिक करतोय. माझी ती मॉडेलिंगची सवय की प्रत्येक क्लिकला काहीतरी वेगळं असायला हवं किंवा एकंदरीत मुलगी म्हणून एकदा असं, एकदा असं, एकदा असं वगैरे सगळं चाललं होतं. आणि मी गेलं आणि मी अशी की ओ शिट, मीच नुसते पोझिशन्स बदलते, हा काही एक्सप्रेशन्सच देत नाही. आणि मला झालं मी एक्सप्रेशन्स बद्दल नाही बोलायला पाहिजे कोणाच्या. So like I went in the की हा काही पोस्ट चेंज नाही करत आहे, पण तो गैरसमज झाला तो झाला. आणि पहिली भेट असं म्हणशील तर I don't think की तो एवढा जजमेंटल आहे की पहिल्या भेटीतच तो कोणाला जज करेल, पण अर्थात त्याचे दोन पर्स्पेक्टिव्ह आहेतच. आणि मला आठवतं it is twenty first Jan twenty twenty जेव्हा आम्ही पहिल्यांदा भेटलो होतो आणि मी अंधेरीला आले होते ऑफिसमध्ये फ्रेम्सच्या लुक टेस्टसाठी आणि मला माहित नव्हतं की हा पण येणार आहे. माझी लुक टेस्ट सुरू असताना असं एक असं अशी अशी कुजबूज असते ना, आणि त्यात akshar kothari बाबा serial king, star Pravah king वगैरे असं तर तसं झालं होतं. आणि मी अशी कोण आहे यार हिरो, मला माहित नाहीये. मग आमची जी कॉस्ट्युम असिस्टंट होती तिने सांगितलं की आहे मला ना नीट मला नीट उच्चारता येत नाही वगैरे. म्हटलं असं का नाव आहे की जे उच्चारता येत नाहीये, म्हणजे she just didn't wanted to misinterpret Akshay Akash असं काही नाही, असं नव्हतं घ्यायचं. मग तिने सांगितलं akshar kothari, म्हणजे अच्छा अच्छा ओके ओके. मग मी त्या घाई गडबडीत आणि मग मला नंतर हा दिसला होता आणि I guess याची एक लुक टेस्ट झाली होती म्हणून हा असा फुल चिल मध्ये आला होता वगैरे. म्हणजे बापरे ओके ओके, आपल्याला शांत राहा शांत राहा, मी कदाचित ओव्हर अशी हायपर्ड किंवा असं काही दिसायला नको. But he was chill enough, he was trying to create. आणि मी हायपर्ड असून किंवा एक कॉन्शियस असून किंवा पोटात गोळा असतो ना ऑडिशनला गेलोय वगैरे, पण ह्याच्यासोबत उभं राहिल्यावर he is very chill. मग मी अशी मी हात ठेवू का वगैरे, हा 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 चल चल चल. आणि I guess तो फोटोशूटच आमचा कमाल झाला होता कारण they wanted a pair ना असं. आणि नंतर बेस्ट जोडी आणि बेस्ट स्टायलिश जोडी वगैरे पण मिळालं. So it's it started from then back then twenty first Jan.
अगदीच. पण अक्षरकडे येईन मी आता. अक्षर खूप बोलते नाही?
उलट नाही, कमी बोलते ती खूप, खूप कमी बोलते ती. आता बोलत असेल पण मुळातच ती खूप शांत आहे अशी. शांत याचा अर्थ मिस्चिवियस नाही असं नाहीये, भयंकर मिस्चिवियस आहे आणि सगळ्या बारीक बारीक गोष्टी टिपत असते ती, फक्त कळू देत नाही कोणाला.
पण आता काय झालं, म्हणजे आता मैत्री कुठपर्यंत आली?
मैत्री आमची चांगलीच आहे, पहिल्यापासूनच चांगली आहे. आणि जशी सेटवरती असेल.
इतपत मैत्री आहे की आज रिहर्सल होती आणि साडेआठचा कॉल टाइम होता आणि मला माहित होतं की हा नऊ वाजता येईल म्हणून मीच नऊ वाजता गेले.
पण काय झालं,
पण आज असं झालं पहिल्यांदा की हा आठ चाळीसला आला होता आणि मी नऊला आले होते. पण काल असं घडलं होतं की नऊचा कॉल टाइम होता, मी सव्वा नऊला आले होते आणि मी फुल टेन्शन मध्ये होते की बाप रे आपल्याला पंधरा मिनिटं उशीर झालाय. मी आले आणि हा आलाच नव्हता. मग मला काही माझं टेन्शनच गेलं की हा नाही आलाय. आणि मी खूप बोलते इन the sense मी एकदा युज टू झाले की मग मी खूप बोलते. आणि हा अर्थात मी ऑब्झर्व करत असते पण ते माझं माझं चालू असतं.
म्हणजे खूप छान आहे, म्हणजे तुझा टाइमपास असेल ना सेटवर?
हो, सेटवरती टाइमपासच जास्त होतो आणि त्याच्या मध्ये मध्ये आम्ही काम करतो ऍक्च्युली. पण मजा येते कारण आता दोन वर्ष झालेत शो सुरू आहे, आता तिसरं वर्ष सुरू होत आहे. पण जे वाईब आमच्या सेटवरती असतं ते मी कधीच आजपर्यंत बघितलेलं नाही कुठल्याच सेटवरती.
आणि खूपच मजा आहे त्यात, म्हणजे सगळे गंमत पण करतात आणि आता एकमेकांना एवढे चांगलं प्रत्येक जण ओळखतंय की त्यांना कळत असतं की समोरचा काय रिॲक्ट करतोय, काय विचार करतोय, काय चाललंय. त्याच्यामुळे एक वेगळंच लाफ्टर सुरू असतं. म्हणजे लाफ्टर तर रायट्स असतात सेटवर.
मज्जा, माझी मज्जा एक अशी पण असते की आता आम्हाला कळालं ना, आता we have got the gist प्रत्येकाचं, अशोक सर असू दे, ताई असू देत, हा असू देत, तर हल्ली असं व्हायला लागलंय की मला आधीच कळतं की हा रिॲक्ट काय करणार आहे आणि काही रिॲक्ट करण्याआधीच मी हसायला लागते आणि फक्त माझं तोंड बघून त्याला हसायला यायला लागतं आणि मग आम्ही हसतच सुटतो. मग आमचा सीन आम्हाला असं सांगावं लागतं डिरेक्टरला, आता बास झाला, आता मी चिडेन. मग आम्ही असं, ए, ए, गप्प बस, गप्प बस. मग आम्ही आम्ही we avoid eye contact की आता बघितलं की झालं, मी परत फुटेन.
पण व्हॅलेंटाईन डे जेव्हा आपण असा विचार करतो तेव्हा खूप आपण लहानपणी कपल्स मध्येच व्हॅलेंटाईन्स डे किंवा फक्त गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडच व्हॅलेंटाईन्स डे करतात. पण व्हॅलेंटाईन्स डेचा अर्थ नंतर बदलत चालला. आपण ऍज अ फ्रेंड पण व्हॅलेंटाईन्स डे हे करतो. तर आता आपण ऍज अ फ्रेंड गप्पा मारतोय व्हॅलेंटाईन डेचा. पूजा खूप आधीपासून तुला तू ओळखतो पूजाला, एक तिला सल्ला द्यायचा या व्हॅलेंटाईन डेला की पूजा ही गोष्ट बदल बाबा एकदाची.
तो लिस्ट दे.
बदल म्हणजे सॉरी आणि thank you, ते मी कायमच सांगतो तिच्याबद्दल की काही जरी झालं तरी तिचं एक सॉरी एक thank you तयारच असतं.
मला खूप
तुला हे हवंय? नाही, thank you, विषय संपला. हे काही झालं सॉरी, लगेच छोट्या छोट्या गोष्टींना ते सॉरी म्हणते पहिल्यापासूनच. पण ठीक आहे, आता ते मला सांग
मग मी हे बदलू, हे मी बदलू नाही, तू दुसरं दे.
बदलू
हे नाही, हे मी मी घेतच नाही.
हे नाही, हे हा घेतच.
हा, बदलण्यासारखं नाहीये, पण पण असं काही नाहीये मग बाकी काही बदलण्यासारखं मला वाटत नाही.
आता बोलतोय हे, हे बोलतोय फक्त.
सेम क्वेश्चन.
अं, याच्यात काही हे बदलच असं म्हणून. अं, थांबा, जे आहे ते नाही सांगू शकत,
अच्छा,
पण ठीक आहे, मी मी म्हणेन की अम, की हा तो खोड्या काढतो आणि म्हणून तर त्याचा फेस असा ब्लँक होतो आणि लोकांना वाटतं मी नाही, ते फार असं म्हणजे तो त्याला सांगावं लागतं की मी खूप इनोसंट आहे, हे त्याला सांगावं लागतं. तर खरंच मग इनोसंट वाग, म्हणजे don't let the inner child in you die. But नाही आहे माझ्याकडे काही नाही, म्हणजे हे मी नाही सांगणार की नाही नको,
तिने हक्काने त्याच्याकडून वेगळं मागून घेतलं, तिच्याकडेच काही नाही.
नाही नाही, हा म्हणजे नाही, तेही मी नाही म्हणणार, म्हणजे ते बदल असंही मी नाही म्हणणार. अं, नाही, थांब थांब थांब, मला आठवू देत, आठवू देत, आहे कारण बदलण्यासारखं.
काही नाही आपल्यात बदलणं. Call times.
अं, <laughs> बरं ठीक आहे, थांब, एंड पर्यंत काही आठवलं तर
ते मी हे लावेल, अ फ्यू मोमेंट लेटर.
मोमेंट लेटर.
नाही आठवत आहे मला. ठीक आहे, मी एंड पर्यंत सांगेन तुला.
ओके, सो मी आता अक्षरला काही प्रश्न विचारते पूजाबद्दल, पूजाला काही प्रश्न विचारणार अक्षरबद्दल. खरे आहेत की नाही लगेच सांगायचं, ओके? किंवा कितपत चुकीचं आहे ते पण सांगायचं. पूजाची birth date?
Ninth August.
हा, सेम.
मला नाही आठवत आहे. I guess, let me still guess, September twenty eighth, twenty fourth, sorry.
Fourth.
मला तसंही कोणाचं नाही लक्षात राहत. I very bad with dates. मला राहिलं तर आई बाबांचं, नाही तर तेही कधीतरी स्किप होतं. I am sorry about it.
Okay, पूजाच्या वॉर्डरोब मध्ये या रंगाचे कपडे सगळ्यात जास्त असतील.
White.
Yes, black and yellow.
Black आहे, हा येलो पण आहे. हो.
ओके, सेटवर या तीन वस्तूंशिवाय पूजा राहूच शकत नाही.
बॉटल, लिपला काय लावते, Lip balm.
Lip balm.
फोनशिवाय पण राहू शकते खरं तर, नसतेच, युजच करत नाही ते मॅक्झिमम टाइम्स. आणि शांतता तिला खूप लागते.
असं काही नाही, हा खोटं बोलतोय. उलट मी मस्ती, उलट त्याच्या सीनच्या वेळेस त्याच्या सीनच्या वेळेस मला असं होतं, ए गप्पा बस गप्पा बस, तो त्या झोन मध्ये तो मूड पकडला त्याने, आता काही बोलू नको नको, असं मीच उलट त्याच्यासाठी करत असते.
मस्ती करतेस, मस्ती हवी असते.
ओके, तीन गोष्टी त्याला, त्याची ती बॅग, त्याचा फोन आणि टेकच्या प्रत्येक टेकच्या आधी
हम्म. मिशी मिशीचा कोंब.
ओके ओके, राग आल्यावर हा शब्द पूजाच्या तोंडात असतो.
हम्म. नाही, असा स्पेसिफिक कुठला शब्द मला आठवत नाही.
मुळात राग कमी येतो आणि राग आला तर मी काहीच नाही बोलत, कारण मला आला तर क्वचित राग येतो आणि आला तर मला माहित असतं की मग मी ब्लास्टच होईन, म्हणून मग मी गप्प बसते.
हा.
ओके, राग आल्यावर हा शब्द
याला काय फालतूगिरी आहे
नाही, त्याच्या टोनमध्ये.
तेच, काय फालतूगिरी आहे असं असं नसतं, असं त्याचं चालू असतं.
ओके, एक खाण्याचा पदार्थ पूजा कधीही खाऊ शकते, कधीही.
हम्म. <laughs> पाणीपुरी.
Okay,
Yes, for him burger आणि मटन आहे, पाणीपुरी आवडते.
मला असं वाटतंय लोक किती ओळखतात एकमेकांना, म्हणजे मीच उगाच प्रश्न काढले असं झालंय मला. मी असंच नॉर्मल येऊन विचारलं असतं तरी झालं असतं. हे किती प्राऊड मुमेंट आहे की आपण
नाही, ऍक्च्युली दोन वर्ष आहोत ना एकत्र, त्यामुळे ह्या गोष्टी नाही कळल्या तर प्रॉब्लेम आहे ग. तू असं काहीतरी विचार ज्या नाही कळू शकत आणि which is tough, असं काहीतरी.
हा
आणि तू खूप सोपा पेपर आणलाय.
इथं रिअल लाईफ व्हॅलेंटाईन कोण आहे? अच्छा, बघितलं, हे नाही माहिती.
नाही.
हे नाही
बघितलं, हा प्रश्न हा नाहीये, मग कोण आहे?
माझं की त्याचं?
हा, तुझा.
त्याचंही मला माहित नाही आणि माझंही मला माहित नाही, तर कळेल कदाचित चौदा तारखेला मी फ्री असेल तर.
पण आता रिअल लाईफ जो व्हॅलेंटाईन आहे, काय प्लॅन्स आहेत तुझे, काय प्लॅन्स आहेत?
माझे सध्या तरी काही प्लॅन्स नाही आहेत. स्वाभिमान हेच माझं व्हॅलेंटाईन आहे, तेच माझं प्रेम आहे, प्रवाह माझं प्रेम आहे, त्यामुळे सध्या तरी त्याच्यावरती फोकस आहे.
हे पाठ करून
ओके.
मग सेम पिंच जे आमचे प्रोफेसर म्हणतात ते.
काही
माझेही ऍक्च्युली काही प्लॅन्स नाही आहेत, कारण मोस्टली पहिलं तर मला डेट्सचाच काउंट राहत नाही. म्हणजे आजही काय डेट आहे कदाचित मला माहित नसेल. वीक डेचा पण मला काउंट नसतो. माझ्या डोक्यात फक्त हे असतं उद्या काय कॉल टाइम आहे किंवा स्क्रीन प्ले नुसार काय चाललंय, मग अच्छा मग तो ड्रामा उद्या परवा होणार आहे वगैरे, हे युजली माझ्या डोक्यात चाललं असतं. आणि प्रोबॅबली चौदा तारखेला I have no plans किंवा नथिंग, कारण लवकरच मग परिवार पुरस्कार शूट होणार आहे, सो त्यात असू, शूटिंग मध्ये असू, सो ती एक वेगळी धमाल असणार आहे.
अगदी
व्हॅलेंटाईन असतील तर हेच आपले परिवार मधली लोक म्हणजे रेश्मा आहे किंवा हे जर आम्ही एकत्र असू तर तसं they will be my Valentine.
अगदीच. मग शंतनू आणि पल्लवी आता पुढे काय करणार आहे? म्हणजे जरा तरी गॉसिप द्या आम्हाला, आता पुढे काय घडणार आहे?
खूप प्रेम करणार आहेत एकमेकांवर.
आणि आणि
अक्षर ना एका शब्दात उत्तर देऊन गप्पच करतो.
आता त्याला ना प्रॅक्टिस झाली आहे सगळ्या सिरियल्स मध्ये, एवढे इंटरव्ह्यूज, एवढा ते करिअरचा तो घेऊन आलाय, त्यामुळे मी म्हटलं ना पाठ करून आलाय तो आता. It is in it is feed in his memory. तर शांतनू पल्लवीचं काय, आता तुम्ही प्रोमो बघितलं तसं मोठ्या आईचा पडदा फाश झालाय. सो जसं आपण घेतो वाउस घेतो, in your health and sickness I will be with you, तसं अर्थात म्हणजे मला माहिती आहे शांतनूला काय त्रास होणार आहे, so I will be with him, he will be with me in our health and sickness.
खूप मस्त. आणि फॅन्स प्रचंड प्रेम करतायत. म्हणजे मी इथे येण्याचं एकमेव कारण हे फॅन्स आहेत, कारण का प्रत्येक म्हणजे मी वेगळ्या चॅनल किंवा वेगळ्या मालिकेचा इंटरव्ह्यू केला ना कपल्सचा, त्याच्या खाली एक कमेंट हमखास असायची, तू स्वाभिमानच्या सेटवर का नाही जात, हा तू यांचे इंटरव्ह्यू का नाही घेत, तू त्यांचे इंटरव्ह्यू का नाही घेत.
Shanvi
मला ऍक्च्युली मलाच वाईट वाटायला लागलं की ऍक्च्युली मी का नाही जात आणि मी का नाही इंटरव्ह्यू करत, ऍक्च्युली मी का नाही आलं नाही इतके.
का नाही येत तू, का नाही येत?
आणि मग ह्या दोघांना इतक्या हेक्टिक स्केड्यूल मधून व्हॅलेंटाईन डे मी यांच्यासोबत मी सेलिब्रेट केला, म्हणून मी यांच्यासाठी केक आणलाय.
हो.
तो केक या दोघांनी कापावा, खावा आणि थोडेसे मोमेंट एन्जॉय करा.
नाही मी कापेन, मी खाई नाही, मला नाही वाटत तो खाईल असं वाटत.
चाखेल तो का नाही खाणार, सो थांबा जरा.
डाएटवर आहे भाई.
ये
रेड वेल्वेट केक आणलाय व्हॅलेंटाईन्स म्हणून.
फुकलं असं तर बरं झालं.
विश एकच मिनिट, मी पण घेते मग.
थोडस.
आता तर मुद्दाम जास्त घेणार आहे. हे काय आहे?
ओ ओ Happy Valentine's Day.
Happy Valentine's Day.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.